काही दिवसांपूर्वी नवले पूल परिसरामध्ये झालेल्या भीषण अपघाताने Pune शहर हादरलं असताना या दुर्घटनेमध्ये जीव गमावलेल्या वारसांना सरकारने पाच लाख रुपयांची मदत जाहीर केली. मात्र या पाच लाख रुपयांच्या मदतीमुळे संतप्त नातेवाईकांनी सरकारवर संताप व्यक्त केलाय. पाच लाख रुपये एका माणसाची किंमत आहे का? लाज वाटली पाहिजे सरकारला, या शब्दांमध्ये नातेवाईकांनी सरकारवर संताप व्यक्त केलाय. नवले पुलावर वारंवार होणाऱ्या अपघातांची घटना आणि त्यामध्ये निष्पाप लोकांनी त्यांचा जीव गमावला असताना सरकारने या कुटुंबियांना केवळ पाच लाख रुपयांची मदत जाहीर करणे म्हणजे त्यांच्या जखमेवर मीठ चोळण्यासारखं आहे, असं म्हणत संतप्त नातेवाईकांनी आपल्या भावना व्यक्त केल्या आहेत. एका माणसाच्या आयुष्याची किंमत सरकारने फक्त पाच लाख रुपये लावली आहे, हा निव्वळ अपमान आहे असं देखील त्यांनी म्हटलंय. आमच्या घरातील व्यक्तीचा जीव गेलाय, त्याची भरपाई पैशाने होऊ शकत नाही, पण पाच लाख रुपये देऊन सरकारने आमच्या दुःखाची आणि माणुसकीची निव्वळ थट्टा केली आहे, असे उद्गार त्यांनी केले आहेत. या अपघाताची प्रशासनाने उदासीन उदासीनता आणि राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाची दिरंगाई केवळ तात्पुरत्या उपाययोजना करून वेळ मारून नेण्याचं सरकारचं धोरण आहे, असं देखील त्यांनी म्हटलंय. नवले पूल हा ब्लॅक स्पॉट म्हणून ओळखला जात असताना गेल्या अनेक वर्षांपासून कायमस्वरूपी योजना का केल्या नाहीत, असा थेट प्रश्न नातेवाईकांनी सरकारवर केलाय. त्यामुळे आणखी कोणाच्या घरातील व्यक्तीचा यामध्ये जीव जायला नको, अशी वाईट घटना घडायला नको, यासाठी सरकारने लवकरात लवकर कारवाई करावी अशी देखील विनंती त्यांनी सरकारला केली आहे.